महायुतीत शिंदेंची नाराजी कायम असल्याचं कळतंय. बिहारच्या शपथविधी सोहळ्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit pawar एकत्र गेले, सोहळ्यातही ते एकत्र दिसले. मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde एकटे गेले होते आणि सोहळ्यावेळी सुद्धा ते एकत्र दिसले नाहीत. मुंबईत परतताना सुद्धा तेच चित्र पाहायला मिळालं. आज सकाळी हुतात्मा स्मारकात अभिवादन करत असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि शिंदे समोरासमोर आले. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला, मात्र दोघांमध्ये तितकासा संवाद झालेला दिसला नाही. एरवी एकमेकांच्या बाजूला असताना हसत खेळत दोघांमध्ये संवाद असायचा, आज मात्र दोघांमधला तसा संवाद झाला नाही. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणावरून शिंदे नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. हुतात्मा चौकातल्या कार्यक्रमातील शिंदेंच्या देहबोलीवरून शिंदेंची नाराजी प्रकर्षानं दिसून आली आहे. भाजप आणि शिवसेनेत सध्या आलबेल नाही हे आम्ही वेगळं सांगायची गरज नाही, कारण का रोजच्या रोज त्याचं दर्शन घडतंय आणि याची तीन दृश्य सध्या ABP माझाच्या हाती लागली आहेत. एरवी माध्यमांच्या प्रतिनिधींना आवर्जून भेटणारे Eknath Shinde अमित शहांना भेटून आल्यानंतर मात्र तडकाफडकी निघून गेले. शिंदेंची देहबोली पाहता आत बैठकीत काय झालं होतं ते सहज कळण्यासारखं होतं. त्यामुळे ही दृश्य आहेत ज्यावेळी ते अमित शहांना भेटून आले तेव्हाची, तर दुसरी दृश्य पाटण्यातली आहेत. नितीश कुमारांच्या शपथविधीवेळी दोन्ही नेते वेगवेगळ्या मार्गाने पाटण्यात पोहोचले, पण तिथे भेटल्यावरही दोघांमध्ये कोरडेपणाच राहिला. फडणवीसांनी स्मितहास्य करत नमस्कार केला, पण शिंदेंनी प्रत्युत्तरादाखल नुसती हात जोडून औपचारिकता दाखवली. तिसरी दृश्य आहेत आजची. मुंबईत हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमासाठी आल्यानंतर शिंदेंनी भाजप आणि शिवसेनेतल्या तणावाचा प्रश्न विचारताच काढता पाय घेतला. आणि आता तर अशी माहिती मिळतेय की शिंदे, फडणवीस, Ajit pawar हे तिन्ही नेते पाटण्यात एकत्र होते, पण शिंदे स्वतंत्र विमानानं परतले आणि फडणवीस आणि Ajit pawar जसे एकत्र गेले तसेच एकत्र परतही आले. तर ही दृश्य आपण पाहतोय. आपण पहिल्या दृश्यांमध्ये पाहतोय अमित शहांची भेट घेऊन आल्यानंतर माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया न देता Eknath Shinde तडकाफडकी निघाले. माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, त्यामुळे या भेटीत नेमकं काय झालं हे वेगळं सांगायची गरज नाही. आज फडणवीसांनी ज्यावेळी Eknath Shinde यांना हसून नमस्कार केला तेव्हा Eknath Shinde यांनी फक्त त्यांच्यासमोर हात जोडले, नमस्कार केला, पण अर्थात त्या नमस्कारामध्ये कुठेही आपलेपणा नव्हता, केवळ एक कोरडेपणा दिसून आला. तर आज हुतात्मा दिनानिमित्तच्या कार्यक्रमात या सगळ्या संबंधात प्रश्न विचारला असता Eknath Shinde यांनी माध्यमांशी संवाद आटोपता घेतला.
तुम्ही दिल्लीवरून परतला, तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात.
नाही, आता त्या दिवस आता हुतात्म्यांचा आजचा दिवस आहे, आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना.
तुम्ही दिल्लीवरून परतला, तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात.
नाही, आता त्या दिवस आता हुतात्म्यांचा आजचा दिवस आहे, आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना.
दरम्यान शिंदे नाराज असते तर त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं असतं असं संजय शिरसाट म्हणाले. प्रत्येक नेता आपापल्या वेळेनुसार विमान प्रवास करतो असंही शिरसाट म्हणाले. तिघांनी क्वचितच एकत्र विमान प्रवास केलाय. भांड्याला भांडं लागतं म्हणून घटस्फोटापर्यंत कोणी जात नाही असंही शिरसाट म्हणाले.
शिंदे साहेब नाराज जर असेल किंवा शिंदे साहेबाला जर एखादी भूमिका मांडायची असेल तर ते स्पष्टपणे मीडियासमोर मांडतात, हे तुम्हाला माहिती आहे. कधी कधी असतं भांड्याला भांडं लागत असतं, म्हणून याचा एवढा काही घटस्फोटापर्यंत आलेल्याचं चित्र जे काही तयार केलं जातं हे चुकीचं आहे.
भांडं लागतंय, घटस्फोट सध्या लागतंय का भांड्याला भांडं?
घर म्हणल्यानंतर हे लागत असतं, याचा तुम्ही चुकीचा अर्थ लावून घेऊ नका. तुम्ही तिघांनाही कधी एका विमानामध्ये एकत्रितपणे एखाद्या वेळेला पाहिलं असेल. प्रत्येकजण आपापल्या टायमानुसार जात असतो आणि Eknath Shinde साहेबांचं तर हा पहिल्यापासूनचा प्रोग्राम जर ठरतो ते त्या पद्धतीने जातात. वेळ पुढं मागं होत होत असते, म्हणून त्याच्यामध्ये गेल्यामुळं काही वेगळं वावगं घडलं असं समजायचं काही कारण नाही आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.